खासदार प्रणिती शिंदे यांनी मोहोळ तालुक्यातील येवती, खवणी व सारोळे या गावांचा दौरा करून ग्रामस्थांच्या समस्या जाणून घेतल्या.
सोलापूर लोकसभा मतदारसंघाच्या खासदार प्रणिती शिंदे यांनी मोहोळ तालुक्यातील येवती, खवणी, सारोळे या गावांचा दौरा करून ग्रामस्थांच्या समस्या जाणून घेतल्या. खासदार प्रणिती शिंदे यांनी स्वखर्चातून उभारण्यात आलेल्या येवती गावातील स्मशानभूमीचं लोकार्पण त्यांच्या हस्ते पार पडलं. गावकऱ्यांची गेल्या अनेक वर्षांपासूनची ही प्रमुख मागणी पूर्ण झाल्यानं नागरिकांनी समाधान व्यक्त केलं. दरम्यान उपस्थित ग्रामस्थांनी खासदार प्रणिती शिंदे यांचं एकमुखाने आभार मानले. दरम्यान स्मशानभूमीच्या अभावामुळे आम्हाला अनेक अडचणींना सामोरं जावं लागत होतं, परंतु आजपासून गावाला मोठा दिलासा मिळाला असून खासदार शिंदे यांनी दाखवलेल्या पुढाकारामुळे गावाची महत्त्वाची समस्या सुटली असल्याचं ग्रामस्थांनी यावेळी बोलताना सांगितलं. दरम्यान मोहोळसह सोलापूर लोकसभा मतदारसंघातील प्रत्येक गावाची समस्या माझ्या दृष्टिकोनातून महत्त्वाची आहे. स्मशानभूमी ही केवळ एक सुविधा नसून गावकऱ्यांच्या सन्मानाशी जोडलेला हा प्रश्न आहे. गावकऱ्यांची दीर्घकाळाची मागणी पूर्ण झाल्याचं मला समाधान असल्याचं त्यांनी यावेळी बोलताना सांगितलं. खवणी सारोळे या गावाचा दौरा करून ग्रामस्थांच्या त्यांनी समस्या जाणून घेतल्या. यावेळी रस्ते, पाणी, वीज, शिक्षण, आरोग्य यासारख्या मूलभूत सुविधांवर सातत्यानं काम करण्यासाठी मी कटिबद्ध असल्याचं त्यांनी सांगितलं. या कार्यक्रमाला मोहोळ तालुका काँग्रेसचे अध्यक्ष सुलेमान तांबोळी, जिल्हा काँग्रेस उपाध्यक्ष राजेश पवार, येवतीचे सरपंच भाग्यश्री खुर्द, माजी सरपंच विक्रमसिंह पाटील, सारोळेचे सरपंच शाहीर सलगर, खवणीचे सरपंच शीतल यमगर, जिल्हा समन्वयक मनोज येलगुलवार, ज्येष्ठ नेते तात्या गोडसे, कुमार गोडसे, आनंद पाटील, शामराव काळे, सतीश खिलारे, बंडू खुर्द, पूजा खिलारे तसंच पदाधिकारी, ग्रामपंचायत सदस्य, माजी सरपंच, महिला कार्यकर्त्या, तरुण कार्यकर्ते आणि शेकडो ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते.